Bigg Boss मराठीच्या घरात रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातोय. या सणानिमित्तानं nikki tamboli आणि janhvi killekar या दोघीही चक्क सूरज चव्हाणला राखी बांधताना दिसतायत. तसं पाहायला गेलं तर या दोघींचं सूरजसोबत फारसं काही बोलणं नाही. या दोघींची त्याच्यासोबत चांगली बॉन्डिंग देखील नाही. अशावेळी सूरजला या दोघी राखी का बांधतायत असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. याआधी निकी घनश्याम म्हणजे छोट्या पुढारीसोबत आपल्याला कायम दिसायची. याचं कारण म्हणजे छोट्या पुढारीमार्फत तिला प्रसिद्धी मिळेल, सिंपती मिळेल असं तिला वाटत असावं. पण वीकेंडच्या वारला तिला कळालं की घनश्यामचा बाहेर काही जोर नाही, तर सूरज खूप स्ट्रॉंग आहे आणि त्याचा मोठा चाहता वर्ग आहे. आणि म्हणूनच सूरज थ्रू सिंपती घेण्यासाठी ती सूरजला राखी बांधत असावी. आधी ती सूरजला हडतूड करायची आणि आता ती त्याला चक्क भाऊ बनवतीये. एवढंच नाही तर सूरज मी तुझी घरात आणि घराबाहेर देखील रक्षा करेन असंही ती म्हणताना दिसते. तिचा हा नाटकीपणा एवढ्यावरच संपत नाहीये, तो अजूनही बराच पुढे लांबलाय. यामध्ये सूरज खूप लोकप्रिय आहे हे आधी तिला माहिती नव्हतं. त्याच्या साध्या भोळ्या स्वभावामुळे तिच्या ते लक्षात आलं नसावं. पण ज्यावेळी रितेश देशमुख आणि इतर कलाकारांकडून त्याची लोकप्रियता तिला माहीत पडली तेव्हा निकीनं तिची नवीन स्ट्रॅटेजी बनवून छोट्या पुढारीला बाहेर करून आता सूरजला भाव देण्याची नवीन स्ट्रॅटेजी आखल्याचं पाहायला मिळतंय. आणि बिग बॉसच्या घरातली छोटी निकी म्हणजेच जान्हवी देखील तिच्याच पावलावर पाऊल टाकत सूरजला राखी बांधताना दिसतेय. आणि तिची ही स्ट्रॅटेजी बिग बॉसने चांगलीच पकडली आहे. आणि म्हणूनच घरात फक्त जेवणच शिजतंय की अजून काही असा टोमणा देखील बिग बॉसने तिला मारला आणि ह्याच्यावरती खिखिखी करत हसत सुटली. पण हा टोमणा तिच्यासाठी होता हे तिच्या डोक्यातही आलं नाही. या दोघी एवढ्या खालच्या थराला जातील असं वाटलं नव्हतं. तुम्हाला काय वाटतं? निकी खरंच सूरजला भाऊ मानते? जान्हवी खरंच सूरजला भाऊ मानते? या दोघींना त्याच्याबद्दल सहानुभूती आणि काळजी वाटते म्हणून त्यांनी राखी बांधली आहे की ही या दोघींची नवीन स्ट्रॅटेजी आहे? हे कमेंट करून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.